नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण वेगवेगळ्या पदांकरता जाहिराती प्रकाशित केलेल्या आहेत. तसेच चौथी व दहावी पास विद्यार्थ्यांकरता सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत. आज आपण नवीन व्हिडिओ पाहतोय, मुंबई पोर्ट ट्रस्ट भरती. तर याच्यामध्ये बघा, आपल्याला सुरुवात कोणती पदं आहेत, त्याचप्रमाणे काय वेतन असेल, सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर मित्रांनो, या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मॅक्झिमम शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, मॅक्झिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. मुंबई पोर्ट ट्रस्ट, इथं बघा, चीफ मॅनेजर बिझनेस डेव्हलपमेंट एक जागा आहे. वेतन जे आहे ते दोन लाख रुपये वेतन आहे. सिनियर मॅनेजर बिझनेस डेव्हलपमेंट एक जागा आहे. मॅनेजर बिझनेस डेव्हलपमेंट दोन जागा आहेत. चीफ मॅनेजर एक जागा, मॅनेजर दोन जागा, chief manager I C T एक जागा आहे. त्यानंतर सिनियर मॅनेजर एक जागा आहे, मॅनेजर I C T दोन जागा, चीफ मॅनेजर लीगल एक जागा, सिनियर मॅनेजर लीगल एक जागा आणि मॅनेजर लीगल दोन जागा. जवळपास एक लाखाच्या वरती हे सर्व काही पेमेंट्स आहेत. तर या पदाला अप्लाय करण्याकरता बघा, क्वालिफिकेशन काय हवं आहे. तर याच्यामध्ये बघा, पहिले जे चार पदं आहेत त्याच्यासाठी any recognized degree with post graduation degree किंवा M B A equivalent qualification from the recognized national oblique international university. आणि शेवटची दोन पदं जे आहेत ते पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे तुम्हाला एन्व्हायरमेंटल सायन्स किंवा एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग. तर याच्यामध्ये बघा, काही अनुभव सुद्धा आपल्याला आवश्यक आहे का? तर याच्यामध्ये आपल्याला अनुभव सुद्धा आवश्यक आहे का? त्याच्याकरता आपल्याला ही जी मूळ पी डी एफ आहे, ही मूळ पी डी एफ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तिथून आपण ती मूळ पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्या अनुभव जर आपल्याला काही असेल किंवा अनुभवासाठी नक्की आम्हाला या व्हिडिओला कॉमेंट करा. तर सॅलरी बघा, एक लाख वीस हजार ते दोन लाखापर्यंत आहे. अर्ज दाखवण्याचा पत्ता हा व्यवस्थापक मानव संसाधन, मुंबई बंदर विभाग प्राधिकरण, सामान्य प्रशासन विभाग, पोर्ट हाऊस, दुसरा मजला, शूरजी वल्लभदास मार्ग, बॅलार्ड इस्टेट, मुंबई चार शून्य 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 एक हा आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. आणि जी वेबसाईट ज्याच्यावरून आपल्याला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली मिळाली ती Mumbai port dot G O V dot in याच्यावरून आपल्याला मूळ जाहिरात पूर्णपणे सविस्तर आपल्याला पाहता येईल. या व्यतिरिक्त व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये जे आपल्याला आपली ही जी मूळ पी डी एफ आहे ती सुद्धा आपल्याला डाउनलोड करता येईल. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. अशा नवनवीन ताज्या जाहिरातींकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.